प्रत्येकाच्या घरात शोभेच्या वस्तू असतात. तुम्ही खरेदी करून त्या वस्तू घरी आणत असता, पण तुम्ही घरच्या घरी शोभेच्या वस्तू बनवू शकता. टाकाऊ बॉटलपासून शोभेच्या वस्तू कशा बनवतात हे आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. चला तर मग पाहूयात ते कसं करतात.
घरामध्ये डेकोरेशन अनेक जण करतात, पण आता तुम्ही अनेक टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवू शकता. आता पहा, तुमच्या घरात रिकाम्या बॉटल असतील तर त्या टाकू नका, कारण बॉटलचा उपयोग आपण घरात शोभेच्या वस्तू बनवण्यासाठी करू शकतो. आता या व्हिडिओत पहा, ही बॉटल आहे, पण या बॉटलला शोभेची वस्तू बनवली जातीये. या बॉटलला चांगला रंग मारून किंवा रंगीत धागा बांधून तिची चांगली वस्तू आपण बनवू शकतो. वेगवेगळ्या डिझाईन, टिकल्या, मनी, धाग्याचा वापर करून तुम्ही हवी तशी डिझाईन बॉटलवर करू शकता. हे सगळं करण्यासाठी जास्त खर्चही येत नाही. जर तुमच्याकडे बॉटल असेल तर ती स्वच्छ धुवून घ्यावी. त्यानंतर बॉटलला रंगीत धागा बांधायचा किंवा रंगही मारू शकता. त्यावर काही डिझाईन करायची असेल तर चिकट पदार्थानं तुम्ही काहीही त्यावर चिटकवू शकता. अशा प्रकारे वेगवेगळ्या डिझाईन हव्या तशा बनवू शकता. मग वाट कसली पाहताय? तुमच्याकडे बॉटल असतील तर त्यावर डेकोरेशन करून घरच्या घरी शोभेच्या वस्तू बनवा किंवा कुणाला गिफ्ट म्हणून द्यायलाही याचा तुम्ही वापर करू शकता. Bureau report, Saam T V.